चला आज बनवूया गावाकडील पद्धतीने झणझणीत andyacha kalvan. त्यासाठी चुलीवरती गावरान अंडे उकडून घेतले. अंडे थंड होत आहेत तोपर्यंत वाटणाची तयारी केली. वाटणामध्ये तीन चमचे गावरान तीळ भाजून घेतले. त्याच कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप थोडंसं तेल टाकून डार्क रंगावरती भाजून घेतले. तीन मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे देखील थोडंसं तेल टाकून डार्क रंगावरती भाजून घेतले. भाजून घेतलेले तीळ, कांदा, खोबरं थंड होत आहे तोपर्यंत अंड्यांवरची साल काढून घेतली. अंड्याच्या कालवणासाठी लागणारं सर्व वाटण पाट्यावरती वाटत आहे. तीळ वाटून बाजूला काढले. त्यानंतर भाजून घेतलेलं खोबरं, कांदा, थोडंसं मीठ घालून वाटून घेतलं. त्यामध्येच आलं, लसूण, कोथिंबीर घालून हे वाटण वाटून घेतलं. त्यानंतर अंड्यांवरती काप मारून घेतले. पुन्हा चुलीवरती कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये फोडणी करतात तेल घातलं. बनवून घेतलेलं वाटण छान परतून घेतलं. काही सुके मसाले घातले. यामध्येच मटन मसाला, बॅडगी मिर्च पावडर, ठेवणीतलं काळं तिखट, हळद पावडर घातली. तिळामध्ये आणि मिठामध्ये पाणी घालून रस्सा बनवला. त्यामध्ये अंडे सोडून कालवण शिजवून घेतलं. भन्नाट चवीचं andyacha kalvan तयार आहे.